तुमची इज्जत चांगली आणि त्यांची चिंध्या. हे हे जे धोरण आहे ना, हे दुटप्पी धोरण आहे. वृत्तपत्राच्या स्वातंत्र्याच्या संदर्भात गळे फाडून फाडून बोलणारे अनेक लोक आज मात्र चूप आहेत. त्या अध्यक्ष महोदय, एबीपी माझाच्या वार्ताहराला जेलमध्ये टाकलं. काय नाव? राहुल कुलकर्णी. जेलमध्ये टाकलं. कशा करता टाकलं? या सरकारला असं वाटतं, बघा कोणाचा एकेरी उल्लेख व्हावा मान्य नाही आम्हाला, नीट व्हायला पाहिजे. पण या सरकारची भूमिका अशी आहे गृहमंत्री महोदय की सरकारच्या विरुद्ध माध्यमांनी बोलूच नये, बोलूच नये. माध्यम जर सरकारच्या विरुद्ध गेलं तर त्याला नोटीस द्या, त्याला जेलमध्ये टाका, त्याच्यावर हक्कभंग लावा. भुजबळ साहेब, उद्या हीच भूमिका आपण आज जी मांडली, खूप चांगली भूमिका मांडली, हीच भूमिका सामनाच्या संदर्भात ठेवा ना, ठेवा. पंतप्रधानांचे कसे उल्लेख येतात, ठेवा ना त्यावेळी ती भूमिका. राज्यपालांच्या बद्दल काय बोललं जातं, ठेवा ना ती भूमिका. असं आहे, आमच्या आमच्या मुख्यमंत्र्यांची इज्जत आहेच आणि ती राहिलीच पाहिजे. आम्ही त्या इज्जतीचा सन्मान करतो. ते आमच्या विरोधात जरी असले तरी आमचे मुख्यमंत्री आहेत, पण ते राज्यपालांना इज्जत नाही आहे, पंतप्रधानांना इज्जत नाही आहे, इतर नेत्यांना इज्जत नाही आहे. तुमची इज्जत चांगली आणि त्यांची चिंध्या. हे हे जे धोरण आहे ना, हे दुटप्पी धोरण आहे. हेच धोरण जर तुम्ही दोन्ही ठिकाणी ठेवलं, तुमचा सत्कार करू भुजबळ साहेब. बोलण्यात तुमचा हात कोणी पकडत नाही, तुम्ही उत्तम वक्ता आहात. पण हा जो तुमचा उत्तम वक्त्याचा जो या ठिकाणी रोल आहे ना, हा दोन्ही ठिकाणी दाखवा.